हा, जबरदस्त लुक प्रोव्हाइड करते तिथे बा, एकदम माफिया, काही विषय नाही.
लगे माफिया.
कधी झेल कधी कॉपीराईट पडून जाईल. शांत. आज आपण चेस नाही केलं.
तुला घेऊन आले.
Cheers. Hey guys, good morning, welcome back to my new vlog. तर मग आज मस्तपैकी सकाळी उठलो, फ्रेश वाटतं एकदम. आजार पण गेलाय, पण सर्दी काय माझी साथ सोडायला तयार नाही. बाकी कालचा रूम तसाच पडलेला आहे पसारा. आबा पसारा काय झालं?
पाणी नाही आहे. पाणी नाही आहे.
पाणी पण घेऊन येऊ. पा पसारा आहे ना, तो सगळा पसारा आवरून घेऊ म्हटलं मस्तपैकी. आणि इकडं इकडं बघा करून देऊ ब्लॅक पिशवीमध्ये. या चपलांचा बी पसारा तुम्ही पाहू शकता किती जबरदस्त आहे. हे बा पॉपकॉर्न बिपकॉर्न. बाकी आता हे आवरावं लागणार आहे. कोणी जास्त मनावर घेत नाही आवरायचं, पण आपण पुढाकार घेतला का होऊन जातं.
हे अजून यूज केलंय का?
तर मग हा रूम पण आवरून घेऊ. हा हा, मी वापरलं होतं.
यूज केलंय का?
मला वाटतं तू केस धुवून येशील म्हणून. तर मग आता सगळ्यात आधी मस्तपैकी आवरून वगैरे घेतो आणि आवरून झालं का काहीतरी खायला जाऊ. आणि खायला जायचा प्लॅन असा चालू आहे की डोसा वगैरे खाऊ म्हटलं बाहेर जाऊन. बट आता तिथं जास्त गर्दी राहते ना, म्हणून मला तिथं काही जास्त ब्लॉग घेता येत नाही, म्हणून थोडं समजून घ्या. बाकी आपली मस्ती तर तुम्हाला दाखवतोच मी, त्याबद्दल ना काही नाही. तर मग तिथं गेलो, जेवढं मला दाखवता येईल तेवढं दाखवेल. बाकी मग आता हे बा रूम क्लीन करायची प्रोसेस चालू.
हे बाय,
काय झालं?
चार्जर काय का पिस्सा हो गया.
मग 17 जण वापरता, आज 17 जणांनी वापरलं तर चार्जर खराबच होत आहे, कनेक्टिव्हिटी जाते त्याची. तर मग आता हे बा एवढे असे पूर्ण आपल्याला आवरायचं आहे.
गेला.
बाकी हे बघा, हे सगळे शो म्हणून लावलेले बरं का आम्ही. हे बघा, हे आहे ना सर्व शो म्हणून लावलेले.
आहे का? मी लंडनहून आणलाय.
बाकी काय करा. हा
हे आहे का? लंडनहून आणलाय.
काय लंडनहून आणलाय?
लंडन लंडन.
हा पॅरिस, हा दुबईचा दाखवतो.
हा पेरी.
हा बेबी, हा बेबी, काय विषय.
हा दुबई छान बाबा, हा दुबई.
दुबईचे नारळ येते, दुबईच्या बोट आणि नारळ.
माझा माणूस लोकांचे.
हा ते जाऊ द्या, थोडं अवॉइड करू आपण आता ती गोष्ट. आणि हे बघा, आता मला कपडे टांगायला जास्त जागा नव्हती, तर मी एका पिशवीमध्ये कपडे भरून ठेवले. ती आपली 25 रुपयाची पिशवी होती का बिग बाजारची, तिच्यामध्ये. बाकी आपल्या रूमला मस्तपैकी हे बघा, हे बघा, कपाट वगैरे तर आहे, बट हे बघा इथून घालायचे, हे माझंच आहे बरं का खातं. इथून घालायचे कपडे, इथून घालायचे आणि तिकडे घेऊन जायचे आणि तिकडे टांगायचे. फक्त असं अशी प्रोसेस चालते. फक्त तिथून घालायचे आणि इकडे टांगून द्यायचे. तिकडे जायला कंटाळा येतो. तिकडे कसं बाहेरून आलं का कपडे काढून फेकून देतो, मग वाटतं की कुठे टांगून नाही, तिथे ठेवायला जायचं डायरेक्ट, सूत बी नाही राहत की ठेवायला जावं बुवा. बाकी चुका बिका प्रॉपर ठोकून ठेवल्या आहे बा, म्हणून काय अडचण नाही. चला आवरा मंडळी. हे बा आता पुन्हा रूम असा क्लीन करून टाकू आम्ही.
चला करू चालू मग.
आता 2 मिनिटं थांबा तुम्ही फक्त.
याच्यात काय?
गार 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 मग आपल्याला कामात पडेल मॅगी वगैरे बनवायला.
उरलेलं आहे रे. कोणाचं नाही टाकायचं.
गाईज बाकी तुम्ही बघू शकता रूम किती जबरदस्त आवरून टाकलाय आता आम्ही. हे बा एकदम सिस्टमॅटिक करून टाकलंय सगळं. थोडंसं ना रूम फ्रेशनर मारून देऊ आपण, म्हणजे कसं स्मेल पण राहणार नाही कसली असे असेल तर आंबट चिंबट. बाकी आम्ही हे बघा गाणं ऐकत चालू होतं आणि गाणं पा कोणतं चालू होतं थोडं ऐकवतो बरं का. हा हा सैयारा काय गाणं आहे काय जबरदस्त, डायरेक्ट काहीच विषय नाही त्या गाण्याचा. ऐकवलं असतं तेच ऐकतो आम्ही कायम, पण कॉपीराईट करून जाईल म्हणून तुम्हाला काय ऐकवत नाही मी. बाकी तुम्ही पण ऐकून घ्या, युट्यूबवरती आहेच ते गाणं. मग आता हा
बोल सही यार सांग. बोल सही यार, लोकांना ऐकतील नाही.
हा नाही अरे नवं नाही, ओल्डच ऐकता सगळे आपल्यासारखे काही काही राहता बा चॅप्टर बुद्धी, त्यांना बोलू नाही शकत ते, बरोबर आहे.
बोललेच नाही. ना आता काय बोलू नाही शकत.
बाकी आता आपण आज वॉच पण घालून घेतो बऱ्याच दिवसानंतर.
कोणतं माझं भाषण काय
अरे माझं पण बॉक्स नाही.
गरम.
बंदूक आहे आपली, काळा घोडा.
कधी थंडी वाजली तर,
काय आहे मोहित?
काळा घोडा.
कधी जर थंडी वाजली तर आपण हे वापरू शकतो आपण. <laughs> आता थंडी तर आता येणार आहे.
अरे भो काहीच मोकं मोकं सांगणं म्हणजे याच्याने आम्ही अंडरपॅन्ट वाळवतो. <laughs> याच्याने ना तू बी सगळे सगळे ना अंडरपॅन्ट पावसाचं वाळला नाही का त्याच्याने हे करायचं.
मी नाही, मी नाही, मी नाही, मी माझी बाहेर
एक वेळ असा जाळ दूर येतो सोबत निघाला, फाईन लावून दिलेला आहे त्याच्याने.
पण त्याला आता आता पाय लावून दिलं आम्ही.
इतका जबरदस्त जाळ दूर निघाला होता, त्याच्यामुळे त्याची रिपेअरिंग केली थोडीशी आणि फाईन लावून दिला. आता जो पण वापरेल त्यांनी 100 रुपये फाईन भरायचा आणि वापरायचं. मग काय
नुसते पैसे कमवा, 100-100 रुपये. आता मस्त वाळणार आहे, पाऊस चालू आहे, अंडरपॅन्ट वाळत नाही यांच्या. पैसाच पैसा.
बाकी अंडरपॅन्ट वाळवायला फुल पुरेपूर वापर घेतलाय त्याचा आम्ही जबरदस्त. लाईट बिट बंद करून देऊ आपण. आपण आपले बुट घालून घेऊ सगळ्यात आधी आणि निघू आपण खायला. डोसा खायचा आहे ना आज आपल्याला, लोणी स्पंज मस्तपैकी मजा येईल ना.
हे डोसा,
मग
का बरं तुला नाही आवडत का संकेत?
डोसाच खाऊन राहिला कधीच आपण.
का बर?
परत खाऊन आज.
वेगळं काही मिसळला जायचं, मिसळला जायचं का?
मी
ए चला मिसाला जाऊ, चल.
कुठे मिसळ?
मिसळला जाऊ एक सांगतो
नाही माझी नाही इच्छा आहे, मला मिसळ नको.
हे यार, पण डोसा काय
मी कधीचा खाल्ला नाही म्हणून मला खायची इच्छा वाटत होती.
मी नाही खाल्लेलं कधीच असा विषय.
आणि मिसळ पण मी कधीच खाल्ली नाही.
हा नको, मिसळ मी खाल्ली होती, फ्लॉप होती ती मागच्या वेळी.
हा विषय बी नाही खाल्ले बा. तुला घेऊन जातो,
आता तुला चांगली
नको, इच्छाच मरून
चल तू तुला घेऊन
टॉपची देतो,
गेले.
जाशील.
तुला आता टॉपची देतो.
नाही डोसा खायचा आहे, डोसा खायचा आहे, डोसा खायचा आहे. चला गाईस मस्तपैकी बुटा बिटा घालून झाले आमचे. काय रे तू चप्पल घातली?
अरे ते कुठं पाय काल धुतले मी.
काल धुतले आणि ओलेच अजून.
बेकार तू बसून
ड्रायर आहे ना आपलं.
ड्रायर नाही रे, अरे सुकलेले आहेत पण एवढं पाव.
जाऊ द्या चला, आता आपण जातोय डोस. आणि कितीही काही केलं तरी मला खायचं आहे, लोणी स्पंजच खाणार आहे, बाकी काही नाही. तर मग चला जाऊ आपण आता. अरे काय मागवलंय?
मसाला डोसा
का बर?
तोच आवडतो मला. आता लोणी स्पंज थोडासा आता गोड गोड टाईप
ओ बा.
क्वालिटी.
या दोघांनी मसाला डोसा घेतला आहे आणि मी लोणी घेतलेली आहे. बाकी चालू पडायचं का? चालू पडा. थोडासा चटणी, सांबर. कसं आहे?
हो तसे.
खाल्लं नाही अजून पुरे. बाकी फार दिवसानंतर खातोय, एकदम जबरदस्त लागतोय, काही विषय नाही. आता पोटभर खाऊन घेतो सगळ्यात आधी, मग बोलू आपण. गाईज, आता चहा टाइम झालेला आहे, चहा प्यायला आलोय आम्ही. ये देखो गाईज, मस्तपैकी चहा नाश्ता एकदम भारी झाला आहे. नाश्ता नाही म्हणता येणार, जेवण एकदम पोटभर पोट भरल्यासारखं झालंय. पाहिजे पहिलं पाहिले का? होय. <laughs> बाकी पोटबीट एकदम व्यवस्थित भरलेलं आहे. आता डायरेक्टली एकदम जबरदस्त झोप लागणार आहे, तर मग आपण डायरेक्ट झोपून घेऊ.
तू झोपणार आहे, आम्ही क्लासला जाणार आहे, विचारून घ्यायला.
तू जाय ना, मी कुठे नाही म्हणतो, तू बी क्लासला जाय. ये दोघं जाणार आहे क्लासला, तू बी जाणार आहे.
नाही, मला आज सुट्टी नाही का? Week off.
सुट्टी आहे याला, कशाची सुट्टी आहे काय माहिती.
Week off, week off.
हा, Week off, oh my God.
Week off. Week off.
अशी बी काही जास्त काय.
असे बी काही रास का? आमच्या शाळेत फक्त महिना अखेर आहे हो, ते सुट्टी नाही राहते, ती अर्धा दिवस आहे, पण आम्ही जाऊन येत.
मराठा हायस्कूल.
बाकी आता रूमला जातो मी, डायरेक्टली झोपून घेईल. म्हणजे कसं
महिना
पोट पॅक झालंय आणि झोप कशी ती सांगायची गरज नाही, म्हणून आता झोपून घेईल. हा क्लासवरून आला का मग उठू आपण, मग काय नियोजन बनवायचं तर बनवू.
नंबर पडला गाडीचा.
मस्तीच चालेल, बाकी काय होणार नाही. करू मग आपण मस्ती उठल्यावरती. तर मग भेटू आपण सायंकाळी आता डायरेक्टली. आतासाठी भरपूर झालं. ती जिप्सी बघा सुरू होता संपून गेली. हा, जबरदस्त लुक प्रोव्हाइड करते तिथे बा, एकदम माफिया, काही विषय नाही.
लगे माफिया.
तुला कधी झेल कधी कॉपीराईट पडून जाईल. शांत. गाईज, आता फायनली मी उठलोय, इतकी भारी झोप झाली आणि मोहित बी आलाय. हा दरवाजा ठोकतोय, अरे ये ना, उघडे ना. तर मग आता मोहित पण आलाय, फार दिवसानंतर झोपलो, मस्त झोप लागली. आणि मोहितचा मोबाईल मी जमा करून घेतला होता, क्लासला काही घेऊन जाऊ दिला आणि म्हणजे फक्त अभ्यास कर.
तू नाही ते क्लासमध्ये जमा करता ना, ते बॅग मध्ये होतं.
हा म्हणजे <laughs> हा सारखंच पडलं म्हणजे मी नाही का, नाही कोणाचाच नाही आला.
कोण आला होता कोणाचा? कोणाचाच नाही.
मी जमा करून घेतला होता, त्याला म्हणतं जमा करून घेतला होता, मीच जमा करतो त्यांच्या आधी.
असं
तर मग ये तुझा हात्यार घेऊन घ्या आता तू. बाकी आता मस्त फ्रेश होतो आणि चहा वगैरे पिऊ आपण मस्तपैकी कडक. बाकी गाईज, आता चाललोय चहा प्यायला. आणि चहा प्यायला आज मी मोहितच चाललोय, कारण की बाकीची काही पब्लिक त्याच्या कामं करते, इकडे तिकडे गेलेली आहे आणि आज मी मोहितच आहे. तर मग वातावरण बी मस्त झालेलं आहे, मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन आता चाललोय चहा प्यायला.
पाऊस पडतोय बारीक बारीक.
हा, तर मग चला आता आपण चहा प्यायला जाऊ.
चांगला
चांगला आहे ते मग पे.
मग खूपच चांगलं.
आज आपण चेस नाही केलं.
तुला घेणार आहे.
चेस.
हा हा हा, झोप पण मस्त झाली आणि चहा पण मस्त आहे, असं मस्त वाटतंय नाही का?
तू मस्त झोप काढली, मी क्लासला गेलो होतो.
फ्रेश. <laughs> तुझा हत्यार बी जमा होतो माझ्याकडे अजून.
चरबी जमा होतो.
बाकी काही विषय नाही, नाही का? गाईज, आता रूमला आलोय आणि मस्तपैकी चहा वगैरे पिला आणि रूमला आलो. थोडा वेळ ते मस्ती केली, इकडे क्रिकेट वगैरे खेळला. सगळे आलेले, आता लागली भूक, आता चाललोय जेवायला. तर मग आजसाठी भरपूर झालं, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. Thanks for watching, bye bye.